देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा यवतमाळ दौरा आहे आणि या यवतमाळ दरम्यान मराठवाडा असेल, विदर्भ असेल या ठिकाणच्या विविध विकास कामांच्या योजनेचा त्या ठिकाणी उद्घाटन सुद्धा होणार आहे, ज्यासाठी 3 लाख महिला उपस्थित असणार आहे आणि या महिलांना ने आणण्यासाठी महाराष्ट्रभरामधून तब्बल 1000 ST महामंडळाच्या बसेस लावण्यात आलेल्या आहे. छत्रपती Sambhajinagar, मराठवाड्यातील असं Dharashiv असेल, तसेच Jalana असेल या ठिकाणावरनं बसेस मागवण्यात आलेल्या आहे. छत्रपती Sambhajinagar या ठिकाणावरून 100 बसेस त्या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण बघितला तर नरेंद्र मोदी यांचा दौरा जो आहे हा मराठवाडा तसेच आणि विदर्भासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ज्यासाठीच आता महाराष्ट्रातून 1000 महामंडळाच्या बसेस त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. ज्या ठिकाणी ह्या बसेस लावण्यात आल्या त्या ठिकाणी जे दौरे असणार आहे या बसचे त्या ठिकाणी वेगळ्या बसेसचे देखील नियोजन करण्यात आले अशी माहिती देखील क्षीरसागर यांच्याकडनं देण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक, ST महामंडळ, छत्रपती Sambhajinagar विभाग. आपल्या विभागात एकूण 100 बसेसची मागणी यवतमाळ येथे करण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्या ठिकाणी बचत गट महिलांची एक मोठी सभा आहे आणि आपल्याकडे ज्या बसेस आपण दिलेल्या आहेत त्या एकूण आपल्याकडे एकूण 539 बसेस उपलब्ध आहेत. त्यातल्या 100 बसेस आपण प्रासंगिक करारासाठी देण्यात आलेल्या आहेत. आपण नेहमीच प्रासंगिक करारासाठी बसेस देत असतो आणि या ठिकाणी जे काही रूट्स आहेत त्याचं उत्पन्न कमी आहे, त्या कमी असलेल्या उत्पन्नाच्या बसेस आपण त्या ठिकाणी डायव्हर्ट केलेल्या आहेत. परंतु या दरम्यान 12वीचे पेपर्स जरी असले तरी त्या ठिकाणच्या कोणतेही फेरी रद्द होणार नाही, याचंसुद्धा नियोजन आमच्या विभागाने केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास विद्यार्थ्यांना होणार नाही, सामान्य प्रवाशांना होणार नाही. अशा पद्धतीनं 100 बसेस आपण प्रासंगिक करारावरती यवतमाळ येथे देण्यात आलेली आहे.
ज्या मार्गावर ज्या दररोज ज्या मार्गावर बसेस जात असतात त्या मार्गावरती पूर्ण 100 बसेस पाठवण्यात त्या बसेस त्यामध्ये कमी करण्यात आल्या.
नाही, आपल्याकडे 100ची मागणी करण्यात आलेली होती आणि आपल्या जे 8ही आगार आहेत विभागाअंतर्गत आणि आपल्याकडे वर्कशॉपमध्ये सुद्धा काही बसेस दुरुस्तीला येतात, त्यामधल्या त्या बसेस आपण काढून दिलेल्या आहेत. आज रोजी ज्या विवाहाचे मुहूर्त आहे आणखी सुरू झालेले नाही आहेत, त्याच्यामुळं त्या बसेस देण्यात आलेल्या आहेत, त्याचं नियोजन करून देण्यात आलेलं आहे.
किती कालावधीसाठी देण्यात आलेले?
या बसेस आज आणि उद्या दुपारपर्यंत त्या बसेस वापस येतील.